गौरी गौरी मांडवाखाली हळदीमध्ये बाप लेकीचा धिंगाणा, अफलातून डान्स सोशल मीडियावरती होतोय व्हायरल. बाप लेकीचे नाते अत्यंत खास असते. वडील आपल्या मुलीला अगदी फुलासारखं जपतात. वडील आणि मुलीच्या नात्यातील आपलेपणा शब्दात व्यक्त करणे तसंच अवघड आहे. सध्या असाच एका बापाचा आणि लेकीचा सुंदर नाते दर्शवणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती चर्चेचा विषय बनला आहे. आजच्या काळात अनेक बाप आपल्या मुलामुलींबरोबर मैत्रीपूर्ण नातेसंबंध ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्याबरोबर मित्राप्रमाणे संवाद साधतात, मित्राप्रमाणे समजून घेतात आणि मित्राप्रमाणे त्यांच्याबरोबर मजासुद्धा करतात. तर काही वेळा बाप लेक डान्ससुद्धा करतात. तर सध्या असाच एक डान्स करताना आणि मजा करणाऱ्या बाप लेकीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. नेटकऱ्यांना पाहून चांगलंच हसू उमटलं आहे. तर हा व्हिडिओ एका हल्दीच्या कार्यक्रमातील असल्याचा दावा केला जातोय. एका बाप लेकीचा जोडीचा भन्नाट डान्स करतानाचा हा व्हिडिओ गोरी गौरी मांडवाखाली या गाण्यावरती दोघेही थिरकताना दिसत आहेत. आसपासच्या लोकांची पर्वा न करता लेक बिनधास्तपणे नाचत आहे. व्हिडिओ नेटकऱ्यांना प्रचंड आवडला आहे. तर हा मनु अलर्ट नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओ शेअर करत असताना कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की मी पप्पा एकत्र हळदीमध्ये नाचताना. तर अनेक युजरनी कमेंट केल्यात की दोघांच्या सुंदर नात्याचे कौतुक केलं गेलं आहे. एकाने कमेंट करून सांगितलं की नशीब लागतं वडिलांबरोबर नाचायला. तर या संपूर्ण व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.